माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? झुलवीत माया कशी ही तुला, झुलवीत माया कशी ही तुला, वाम मार्गाने नेते सहज तुला, वाम मार्गाने नेते सहज तुला. सत्याचे कास आता धरशील का, सत्याचे कास आता धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी धर आता तरी भक्तिमार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का, संतांच्या संगतीत बसशील का? संसारी किती करशील धडपड, संसारी किती करशील धडपड, देवासाठी मिळवावा थोडा वेळ, देवासाठी मिळवावा थोडी सवड. स्वतःसाठी थोडा वेळ काढशील का, स्वतःसाठी थोडा वेळ काढशील का, संतांच्या संगतीत बसशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्तिमार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी मानवा तू हो रे जागा, आता तरी मानवा तू हो रे जागा, नाही पुढे आहे तुला रे दगा, नाही तुला पुढे आहे रे दगा. संतांचा मार्ग तू धरशील का, संतांचा मार्ग तू धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्तिमार्ग धरशील का, आता तरी भक्तिमार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का, संतांच्या संगतीत बसशील का, संतांच्या संगतीत बसशील का? विठ्ठल.